नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागाअंतर्गत दहावी पास उमेदवारांसाठी भरती निघालेली आहे. या भरतीसाठी दहावी पास असणारे उमेदवार हे पात्र आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोस्टसाठी कसल्याही प्रकारची लेखी परीक्षा किंवा फिजिकल घेतलं जाणार नाही. या भरतीबद्दलची सर्व सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा, भारतीय डाक विभागाअंतर्गत दहावी पास उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे. तुम्हाला तुमच्या गावामध्ये, तुमच्या गावाच्या ठिकाणी जर काम करायचं असेल तर ही संधी तुमच्यासाठी आहे. त्यामुळे दहावी पास असणाऱ्या उमेदवारांनी ही संधी सोडू नका, या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. तर या भरतीची जी जाहिरात आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, भारतीय डाक विभाग, प्रवर अधीक्षक डाकघर सांगली विभाग सांगली यांचे कार्यालय. यामध्ये बघा, थेट मुलाखत आहे. माननीय प्रवर अधीक्षक डाकघर सांगली विभाग सांगली हे डाक जीवन विमा व ग्रामीण डाक जीवन विमाच्या विक्रीसाठी कमिशन तत्वावरील एजंट पॅनेल थेट मुलाखतीद्वारे तयार करणार आहेत. खालील अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रवर अधीक्षक डाकघर सांगली विभाग सांगली यांच्या कार्यालयात उपस्थित राहावे. तर बघा, थेट मुलाखत आहे एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कार्यालयाचा पत्ता आहे अधीक्षक प्रवर अधीक्षक डाकघर सांगली विभाग सांगली या ठिकाणी तुम्हाला एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता थेट मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तर इच्छुक उमेदवारांनी त्यांचा बायोडाटा, अर्ज, वय, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा, आवश्यक प्रमाणपत्र व अनुभवाच्या प्रमाणपत्रासह उपस्थित राहायचं आहे. यासाठी पात्रता व अटी आहेत. अर्जदाराने केंद्र राज्य सरकारद्वारे मान्यताप्राप्त बोर्डाद्वारे घेतलेली दहावी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. तर या पोस्टसाठी जी पात्रता आहे फक्त दहावी आहे, कमीत कमी दहावी पास पाहिजे. जास्तीत जास्त तुम्ही जी परीक्षा पास झालेला असाल ती म्हणजे बारावी, ग्रॅज्युएशन जे काय आहे. यासाठी वयोमर्यादा जी आहे तर उमेदवाराचे वय मुलाखतीच्या तारखेला अठरा वर्ष पूर्ण असावे. त्यामध्ये श्रेणी बघा, बेरोजगार, स्वयंरोजगार युवक, माजी सल जीवन सल्लागार, इन्शुरन्स कंपनीचे माजी एजंट, माजी सैनिक, अंगणवाडी कर्मचारी, म महिला मंडळ कर्मचारी, निवृत्त शाळा शिक्षक, ग्रामप्रधान, ग्रामपंचायत सदस्य इत्यादी पात्र आहेत. तर विमा उत्पादने विकण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येतं. संगणकाचे ज्ञान अवश्य पाहिजे, तसेच सा स्थानिक क्षेत्राचे ज्ञान हे आवश्यक पाहिजे. कमिशन तत्वावरील एजंट पॅनेल तयार करण्याचे अधिकार आणि थेट मुलाखती सर्व अधिकार प्रवर अधीक्षक डाकघर सांगली विभाग यांच्याकडे राखीव राहतील. ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवर मिळेल. टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.